नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः गुजरातच्या आसपास येऊन ते इकडे बंगालच्या उपसागरामध्ये मिसळले आहे. सर्वत्र पावसाचा जोर कायम आहे. रात्रभर पाऊस पडण्याची शक्यता आहे. सर्वत्र हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यातले त्यात कापसी, कांकेर, चंद्रपूर, जगदलपूर ह्या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नागपूर, गोंदिया, रायपूर, कवर्धा ह्याही भागातून मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि खंडोबा, बेतूल, अमरावती, अकोला, जळगाव ह्या भागात मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, कराड ह्या भागातून मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि इकडे वलसाड, आवा, सिलवास, डाहून, नाशिक या परिसरातून हलका मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे मॉडेल. आणि अकोट, खामगाव, चिखली, अकोला, करंजा, अमरावती या भागातून हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा, वाणी, माकोना, अमरावती या भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत सर्वच भागात हलक्यासा मध्यमचा पाऊस रात्रीतून राहणार आहे. त्यातल्या त्यात हा भाग आता सांगितलेला त्या कमी अधिक प्रमाणात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. उमरखेड त्याला हलकासा पाऊस असणार आहे. पुढील काही दिवसात पावसाचा जोर हा असाच ह्याच्यापेक्षाही जास्त वाढायची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. तरी पण पुढे जाऊन पाहूया. आता उद्याचा अंदाज बघूया. उद्या साधारणतः मराठवाडा भागात आणि विदर्भ भागातून पावसाचा जास्त जोर दिसतोय. उत्तर महाराष्ट्रातून खूप आणि कोकणपट्टीतून पावसाचा जोर जास्त दिसतोय. आणि संपूर्ण पूर्व पूर्व भारत ते उत्तर भारतामध्ये कमी अधिक प्रमाणात मध्यम ते अतिवृष्टी व्हायची शक्यता पण दाखवत आहे मॉडेल. त्यातले तर उद्याचा बघू अंदाज. गोवा, दांडेली, रेवणा, सावंतवाडी, बेळगावचा परिसर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. हुबळी, सौंदत्ती हलका, सांगली, जत, कोल्हापूरला हलका मध्यम, राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग आणि पुढे जर पाहायला गेलं तर चिपळूण, सातारा, गोरेगावचा भाग मध्यम ते मुसळधार पाऊस, कराड, विटा, वडूज ह्या भागात हलका मध्यम किंवा जास्त जोरदार पावसाची शक्यता. खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, पुण्याचा पश्चिम भाग, खेडचा पश्चिम भाग, जुन्नर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे.
इगतपुरी, डहाणू, सिलवास, नाशिकचा पश्चिम भाग किंवा नाशिक परिसर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता उद्याच्या भागात म्हणत आहे. मनमाड वगैरे, नाशिक, मालेगाव ह्या भागात सुद्धा हलकासा मध्यम पाऊस पडणार आहे. वलसाड व सिलवास परिसरात मध्यम जोरदार पावसाची शक्यता आहेच. इकडे नवापूर, नंदुरबार, शिरपूर, सेंधवा आणि साक्री ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. धुळे, माले मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, नाशिकचा पूर्व भाग मध्यम हलका मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. आणि शिरपूर, धुळे, जळगाव, बुर बुरहानपूर या भागातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. पारोळा, चिखलीचा पश्चिम उत्तर भागातून सुद्धा चांगला पाऊस दिसतोय. चाळीसगाव, सिल्लोडला सुद्धा चांगला पाऊस, मध्यम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता आहे. दौंड आणि इकडे जामखेड, बीड, बार्शी या भागातून जेजुरी परिसरात हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, सो सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, इस इंदापूर ह्या भागातून हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, जत परिसर, विजापूर, इंडी हलक्याच्या पावसाची शक्यता दाखवत आहे. सांगली ते जत परिसरात बऱ्यापैकी हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. लातूर, उदयगीर, अहमदपूर, परळी, कायस मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे बीडपर्यंत. आणि तिथून पुढे पाहायला गेलं तर जालना, लोणार, जिंतूर परिसर, परभणी, माकोना, प पैठण, हिंगोली या भागातून मध्यम ते काहीसा जोरदार पाऊस. वाशिम, पुसाड, यवतमाळ, करंजा मुसळधार पावसाची शक्यता आहे. उमरखेड ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. वाणी, चंद्रपूर, माकोना, देसाईगंज मुसळधार, देसाईगंज परिसरात अतिवृष्टी होण्याची शक्यता वाटते. आणि उमरखेड, भंडारा आणि डोंगरगड, गोंदिया परिसर, घोटी परिसरात सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोंदिया, डोंगर, वाराशिवनी, घोटी या परिसरात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पावसाचं प्रमाण हळूहळू वाढतं आहे आणि इथून पुढे थोडं थोडं पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. आर्वी माकोनासुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसतोय उद्याच्या भागात. इथून एक सात आठ दिवसांना जर अंदाज पाहायला गेला तर पावसाचा अंदाज पुढं आहेच. उद्याच्या भागात अजूनसुद्धा वारुड वारुड भागात सासूर, मुलटी आणि इकडे भंडारा ह्या भागातून डहाणू.
छिंदवाडा म्हणजे उत्तर भागातून सुद्धा बऱ्यापैकी चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. जास्ती करून यवतमाळ परिसर ते नागपूर परिसर, गडचिरोली परिसरातून जास्तीत जास्त पावसाची शक्यता वाटत आहे. अचलपूर, धाम धारणी ह्या साईडला सुद्धा बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसून येतोय. एकंदरीत इकडं लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली बऱ्याच भागातून चांगला जोरदार, मध्यम जोरदार पाऊस उद्या राहणार आहे. असाच पावसाचा जोर वाढत जाऊन एक सात आठ दिवसामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. जिथं मध्यम मुसळधार पाऊस आहे तिथे मुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. इकडे सांगलीचा परिसर व उभा पट्टाचा नाशिकचा पूर्व भागापर्यंत कमी पाऊस दिसतोय. धन्यवाद.